समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. कृष्णा नदीपात्रामध्ये पुन्हा एकदा होड्यांच्या शर्यतींचा थरार रंगणार आहे. मोरया स्पोर्ट्स क्लब व महेशदादा जगताप युवा शक्ती सुखवाडी यांच्या वतीने सुखवाडी, तालुका पलूस येथे रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी भव्य होड्यांच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या होड्यांच्या शर्यतीमध्ये अनेक नामांकित होडी संघ सहभागी होणार असल्याने या स्पर्धा चुरशीच्या व रंगतदार होणार आहेत. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या स्मरणार्थ आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब कृष्णाकाठ चषक भव्य होड्यांच्या शर्यतीचे आयोजन रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 वाजता सुखवाडी येथे होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम हे असून या शर्यतींचा शुभारंभ व बक्षीस वितरण भारती बँक संचालक व सांगली जिल्ह्याचे युवा नेते डॉक्टर जितेश भैया कदम व भारती sugars and fuel limited chairman Rishikesh दादा लाड यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भीमराव अण्णा माने, आनंदराव उर्फ जयवंत नलवडे, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, राहुल दादा सकळे, तानाजी राजेशिर्के, मंगेश चव्हाण, सागरदादा पाटील, विनायक रुपनर, प्रल्हाद गडदे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेतील विजेत्या प्रथम क्रमांकास 11,111 रुपये व ढाल, द्वितीय क्रमांकास 9,999 रुपये व ढाल, तर तृतीय क्रमांकास 7,777 रुपये व ढाल अशी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत, अशी माहिती युवा नेते महेशदादा जगताप यांनी दिली आहे.
सुखवाडी येथे माननीय स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या स्मरणार्थ माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब कृष्णाकाठ चषक भव्य होड्याच्या शर्ती रविवारी बरोबर 4 वाजता या सुखवाडी गावामध्ये सुखवाडी तुंग पूल या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमासाठी माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब तसेच सांगली जिल्ह्याचे युवा नेते माननीय डॉक्टर जितेश भैया कदम तसेच युवा नेते ऋषिकेश दादा लाड हे उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.